जुना पेडगाव रोड परभणी येथील मूलभूत नागरी विकास कामाच्या ठरावाची अंमलबजावणी करण्यासाठी साखळी उपोषण जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सुरू करण्यात आले आहे. कॉलनीतील चारही बाजूच्या रस्त्याचे अद्ययावत डांबरीकरण केलेले नाही. कॉलनीतील नाली रुंदीकरण, दोन्ही बाजूंनी नालीचे बांधकाम करावे. वरद गणपती मंदिराच्या चारी बाजूंनी सुरक्षित कंपाऊंड वॉल उभारणे, मंदिराचा मोकळ्या जागेत लहान मुले व वृद्धांसाठी सुसज्ज गार्डन तयार करून मुलांना खेळण्याचे साहित्य उपलब्ध करून देण्यात यावे. मंदिराचा भक्तांसाठी मनपातर्फे पिण्याच्या पाण्याची टाकी उघडून नळ जोडणी करून द्यावी. मंदिर परिसरात सुलभ शौचालय उभारून बांधकाम करणे, मंदिरासमोरील शेडमध्ये शासनाकडून सार्वजनिक सभागृह बांधणे, मंदिराच्या चारही बाजूने गट्टूचे रॅम्प्स पूर्ण करणे आदी मागण्या करण्यात आलेल्या आहेत.
आम्ही तीन दिवसापासून इथं उपोषणाला बसलो आहेत. शासकीय अधिकारी किंवा कर्मचारी एक पण आलेला नाही. तरी आमच्या प्रमुख मागण्या एक रस्ते, नाल्या नाल्या पूर्णच नाहीत आमच्या गल्लीत. नाल्या आणि रस्त्यात प्राधान्य आहे. तरी लवकर मागणी पूर्ण करून यावं. आम्ही वारंवार निवेदन देऊन पण कोणी पाहायला तयार नाही. यांची दखल घेऊन आम्हाला कोणतरी येऊन
न्याय द्यावा.
हां
कॉलनीत थकबाकी कुठलीच नाही भरलेली.
हां कॉलनीतील नळपट्टी पूर्ण भरलेली आहे मी.
घरपट्टी.
थकबाकी घरपट्टी काही आमच्याकडे बाकी नाही, एक एकाही घराकडं. तर आमची होरसळ होत आहे.
ज्येष्ठ नागरिक या नात्यानं मी बोलतोय की पोस्ट कॉलनी येथील एक निर्मळ साहेब ते चव्हाण साहेब यांच्या आमचा एक रोड आहे सिमेंट कॉन्क्रीटला मंजूर झालेला, तर आयुक्त साहेबाच्या टेबलवर तीन महिने झाले एक सहीसाठी फाईल राहती, कोण्या कारणास्तव राहती हे कारण एक समजून येत नाही. आम्ही स्वतः वशीम साहेबाला भेटलो, लोंढे साहेबाला भेटलो, संबंधित क्लार्क साहेबाला भेटलो. उद्या सकाळी उद्घाटन करायचं आहे, परवा दिवशी उद्घाटन करायचं आहे, सर्व रोड मंजूर झालेला आहे. एवढ्या भूलथापा का बाबा? आम्ही बी सेवानिवृत्त झालेलो आहोत, ज्येष्ठ आहोत, आम्हाला बी कायद्याची थोडं ज्ञान आहे. तर या जाणून बुजून का अशा अडचणी का फसवतात, याच्या मागचं कारण काहीतरी कळायला पाहिजे. त्यासाठी सर्व ज्येष्ठ नागरिक उपोषणाला बसलेले आहेत. आत्तापर्यंत शनिवारपासून उपोषणाला बसून सुद्धा कोणीही कर्मचारी शासकीय इकडं दखल घेतलेली नाही उपोषणाची, ही एक खंत आहे. कॉलनीमध्ये रोड सुविधा झालेल्या नाहीत आणि मंदिराचं काम अर्धावट गट्टूचं आमचे लोक वारंवार सांगते तरी गुत्तेदार काही बोलत नाहीत, कोणी शासकीय कर्मचारी येत नाहीत, लेबर लोक जसं म्हणाल येईल तसं करतात, आमचं कोणाचं ऐकत बी नाहीत. आणि मेन मुद्दे म्हणजे रोड आणि नाल्या नाही आहेत, रोड आणि नाल्याची भेडसावत आहेत. मुख्य रस्ता जो अण्णा यांच्या घरापासून आहे, आत्ता सांगितलं सचिव साहेबांना आमच्या, तर ते मुख्य रस्ता तर किती वर्षापासून आमची मागणी आहे तो तसाच प्रलंबित आहे.
चौऱ्याण्णवपासून एकूण चौऱ्याण्णवपासून मा मागणी आहे आमची. तेव्हापासून भूलथापा मिळतात, आज होईल उद्या होईल, पुन्हा म्हणतात मार्च एंड आला गेला, बजेटच संपलं. ह्याच भूलथापेवर आम्ही आशावर आहेत. म्हणून शेवटचा निर्णय कॉलनीच्या सुधारणेसाठी सर्व ज्येष्ठ नागरिक एकवटून साखळी उपोषणाला बसलेले आहेत.
हनुमान वरद गणेश महादेव विठ्ठल रुक्मिणी मंदिर संस्थान, पोस्ट कॉलनी, जुना पिळगाव रोड या ठिकाणी कमिटीच्या वतीने आणि ज्येष्ठ नागरिक आणि रहिवासीच्या वतीने जिल्हाधिक माननीय जिल्हाधिकारी कार्यालय परभणी यांच्यासमोर दिनांक पंधरा तीन दोन हजार पंचवीसपासून बेमुदत साखळी उपोषण आम्ही सुरू केलेलं आहे. या ठिकाणी प्रशासनाला बरेच निवेदन दिलेले आहेत, पण प्रशासनाने निवेदनाची दखल घेतली नाही. अंतिम उपोषणाला आम्हाला बसावं लागलं आणि प्रशासनाकडे आम्ही मागण्या मांडत आहोत. आमच्या प्रमुख मागण्या खालीलप्रमाणे आहेत. कॉलनीतील चारही बाजूच्या रस्त्यांचे अद्ययावत डांबरीकरण करणे, कॉलनीतील नाले रुंदीकरण व दोन्ही बाजूच्या नाल्यांचे सक्षम बांधकाम करणे, वरद गणपती मंदिराच्या चारही बाजूने सुरक्षित कंपाऊंड वॉल उभारणे, मंदिराच्या मोकळ्या जागेमध्ये लहान मुले वृद्धांसाठी सुसज्ज गार्डन तयार करून मुलांना खेळण्याचे साहित्य करून देणे, मंदिराच्या भक्तासाठी पिण्याची टाकी उभारून मनपातर्फे नळ जोडणी करून देणे, मंदिर परिसरात सुलभ शौचालय उभारणे, तसेच शासनाकडून सभा सार्वजनिक सभागृह बांधकामासाठी नि निधी उपलब्ध करून देणे, मंदिराच्या मेन मुख्य जागेमध्ये मर्क्युरी लाईटची व्यवस्था त्या ठिकाणी करून देणे. त्याचप्रमाणे पोस्ट कॉलनीमध्ये मुख्य रस्ता जो आहे पारपेली ते हराळे यांच्या घरापर्यंत आणि हराळेच्या घरापासून ते चव्हाणच्या घरापर्यंत हा मुख्य रस्ता आहे. तो मुख्य रस्ता आजपर्यंत तयार झालेला नाही. गल्लीबोळामध्ये रस्ते सुरू झालेले आहेत. परभणीमध्ये बाकीच्या कॉलन्यामध्ये चांगले रस्ते आहेत, पण आमच्याकडे सतत दुर्लक्ष केलेलं आहे. तर हा आमचा मुख्य रस्ता जो आहे दर्गा रोडला दर्गा रोडला जो एल टाईपचा जो रस्ता आहे तो रस्त्याचं काम बांधकाम रोड चांगलं करावं, दोन्ही बाजू नाल्या करावं, ही आमची प्रमुख मागणी आहे. त्याचप्रमाणे मंदिरामध्ये गट्टूचं काम सुरू झालेलं आहे, ते अर्धवट अवस्थेमध्ये झालेलं आहे आणि निकृष्ट दर्जा झालेले आहे. पूर्ण मंदिराच्या समोर साईड, बॅक साईड, चारी बाजूने कंपाऊंड वॉल, हे मंदिराचं पूर्ण काम चांगल्या पद्धतीने व्हावं यासाठी प्रशासन लक्ष वेधण्यासाठी आम्ही नागरिक या ठिकाणी, ज्येष्ठ नागरिक या ठिकाणी मोठ्या संख्येने जमलेलो आहोत आणि प्रशासनाने आता नोंद घ्यावी, जेणेकरून आपल्या नागरी विकास या ठिकाणचा जो प्रश्न आहे तो ताबडतोब सोडावा असे आम्ही शासनाला विनंती करीत आहोत.